महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या दिव्य मिलनाची रात्र मानली जाते. या दिवशी उपवास, जागरण आणि पूजा केल्याने विशेष पुण्य लाभते. चला तर आपण व्रतकथेला सुरुवात करूया. पुराणकाळी एका घनदाट जंगलात एक शिकारी राहत होता. तो आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी रोज जंगलात जाऊन शिकारी करत असे. एकदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी आली. तीच पवित्र महाशिवरात्रीची रात्र होती. त्या दिवशी शिकाऱ्याला दिवसभर एकही शिकारी मिळाली नाही. संध्याकाळ झाली, अंधार पडू लागला. घरी रिकाम्या हाताने जाण्याची त्याला भीती वाटत होती, म्हणून तो एका बेलाच्या झाडावर चढून बसला. त्या झाडाखाली एक शिवलिंग होते, पण शिकाऱ्याला त्याची कल्पना नव्हती. रात्रभर जागरण करताना वेळ घालवण्यासाठी तो झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला. ती बेलाची पाने थेट शिवलिंगावर पडत होती. अशा रीतीने नकळत त्याच्याकडून भगवान शिवांची पूजा होत होती. रात्र सरत आली. पहाटे एक हरिण पाण्यासाठी आली. शिकाऱ्याने तिला मारण्याचा विचार केला, पण हरिणीने विनंती केली, माझी लहान पिल्ले घरी आहेत, त्यांना भेटून मी परत येते. शिकाऱ्याने तिला जाऊ दिले. थोड्याच वेळात दुसरी हरिण आली, तिलाही त्याने जाऊ दिले. शेवटी एक हरिण आली, त्यानेही आपल्या कुटुंबाला भेटून येण्याची परवानगी मागितली. शिकाऱ्याचे मन हळूहळू बदलू लागले. त्याच्या अंतःकरणात दया जागृत झाली. पहाट होताच सर्व हरिणे आपले वचन पाळून परत आले. त्यांची प्रामाणिकता पाहून शिकाऱ्याचे हृदय वितळले. त्याने तिला त्यांना जीवदान दिले. त्या क्षणी भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, तू नकळत माझी पूजा केलीस, उपवास आणि रात्रभर जागरण केलेस. तुझ्या अंतःकरणातील करुणेमुळे मी प्रसन्न झालो. भगवान शिवांनी त्याला मोक्ष दिला. व्रताचे नियम. या दिवशी उपवास केल्याने पापांचा नाश होतो. रात्रभर जागरण आणि ओम नमः शिवाय जप केल्याने मनशांती मिळते. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. श्रद्धेने केलेले व्रत जीवनातील संकटे दूर करते. या व्हिडिओतून आपल्याला संदेश असा मिळतो की महाशिवरात्री आपल्याला शिकवते की सत्य, करुणा आणि श्रद्धा यांमुळे जीवनात परिवर्तन घडते. नकळत केलेली सुद्धा भक्ती जर मनापासून असेल तर भगवान शिव नक्की प्रसन्न होतात. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.